चव्वेचाळीस कोटींची पाणी योजना, सात कोटींचे व्यापारी संकुल, पाच कोटींचे अंतर्गत रस्ते, याशिवाय तिर्थक्षेत्र विकासासाठीही कोट्यावधींचा निधी, हे सगळे आकडे आहेत आमदार विठ्ठल लंघे यांनी गेल्या वर्षभरात आणलेल्या निधीचे. याच विकास कामांच्या जोरावर महायुती नेवासा नगरपंचायत निवडणूक लढवत आहे. विरोधात असलेला माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाचं या विकास कामांमुळेच बॅकफूटवर गेल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. दोन दिवसांपूर्वी माजी खासदार सुजय विखे यांनी नेवाशात सभा घेतल्यामुळे निवडणुकीचे वातावरण शेवटच्या टप्प्यात बदलल्याचे चित्र आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नेवाशात सामाजिक कार्यकर्ते म्हणून चर्चेत असणाऱ्या डॉक्टर करणसिंह घुले यांनाच महायुतीने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याने ही निवडणूक एकतर्फी झाल्याचे चित्र आहे. महायुतीची बाजू कशी जड आहे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नेवासा नगरपंचायतीची निवडणूक आठ वर्षांनंतर होत आहे. नेवासा तालुक्याच्या गेल्या वीस वर्षांचा इतिहास पाहिला तर सलग दोनदा कोणत्याच विद्यमान आमदाराला विधानसभेत जाण्याची येथे संधी मिळाली नाही. गेल्या विधानसभा निवडणुकीतही मंत्री राहिलेल्या शंकरराव गडाखांचा येथे पराभव झाला. नेवाशात महायुती व लाडक्या बहिणींची जादू चालली. भाजपमधून बंडखोरी केलेले माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे हे थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. माजी आमदार शंकरराव गडाख यांच्यावरील जनतेची नाराजी स्पष्ट दिसली. सहकारी संस्था, शिक्षण संस्था, साखर कारखाना असे सगळे ताब्यात असूनही त्यांना पराभव पाहावा लागला. सत्तेच्या काळातील त्यांच्या गेल्या पाच वर्षात नेवासा बकाल झाल्याचे सांगितले गेले. शिवाय त्यांच्या कार्यकाळात वाढलेली दादागिरी ही महायुतीने चांगलीच चर्चेत आणली. वर्षानुवर्षे ठराविक कार्यकर्त्यांना हाताशी धरून गडाख फक्त स्वार्थाची पोळी भाजून घेतात असाही प्रचार झाला. मंत्री विखेंनाही गेल्यावेळी नेवाशात पडद्यामागून चाली खेळल्या व त्या यशस्वी ठरल्या. त्याचा परिपाक म्हणून शंकरराव गडाखांना सत्तेतून पाय उतार व्हावे लागले. आमदार विठ्ठल लंघे यांनी विजयी झाल्यावर विकासाची दाखवलेली स्वप्ने पूर्ण करण्याची जबाबदारी घेतली. केवळ वर्षभरात नेवासा तालुक्यातील व शहरातील मूलभूत प्रश्नांकडे लक्ष दिले. प्रवरा नदीच्या तीरावरील गाव असूनही नेवाशात वर्षानुवर्षे कायम राहिलेल्या पिण्याच्या पाण्याची समस्या त्यांनी मार्गी लावली. शहराच्या पाणी योजनेसाठी चव्वेचाळीस कोटींचा निधी मंजूर करून आणला. खड्डेमुक्त नेवासा शहर ही संकल्पना राबवून अंतर्गत रस्त्यांसाठीही पाच कोटींचा निधी मंजूर करून आणला. पहिल्याच वर्षात आमदार लंघे यांनी जनतेच्या स्वप्नांना उभारी देण्याचा प्रयत्न केला. केंद्रात व राज्यात महायुतीची सत्ता असल्याने व पालकमंत्री विखेंसोबत स्नेहाचे संबंध असल्याने नेवाशातील अनेक प्रश्न गेल्या वर्षभरात मार्गी लागले. शिवाय गेल्या आठ वर्षांपासून नेवाशातील अतिक्रमणे व व्यापारी गाळ्यांचा प्रश्नही ऐरणीवर होता. या प्रश्नातही आमदार लंघे यांनी लक्ष घालून सात कोटींच्या व्यापारी संकुलालाही निधी मिळवला. विकास कामांचा गेल्या वर्षभरातील हाच वेग यावेळी पालिका निवडणुकीत गेम चेंजर ठरणार असल्याचे सांगितले जात आहे. याशिवाय नेवासा नगरपालिका निवडणुकीत भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर व शिवसेनेचे नेते प्रभाकर काका शिंदे यांची भूमिकाही महत्त्वाची ठरत आहे. या दोन्ही नेत्यांनी नेवाशाच्या राजकारणात लक्ष घातल्याने महायुतीची बाजू जड झाली आहे.
गेल्या काही दिवसांपासून दिनकर व शिंदे काका यांनी बैठका घेऊन कार्यकर्त्यांमध्ये जोश भरलेला दिसत आहे. महायुतीची सगळ्यात जमेची बाजू ठरली ती नगराध्यक्ष पदाचा ठरविलेला उमेदवार. महायुतीने सामाजिक कार्यकर्ते असलेल्या डॉक्टर करणसिंह घुले यांना उमेदवारी देत पालिका निवडणुकीची गणितेच बदलून टाकली. समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर करणसिंह घुले हे गेल्या अनेक वर्षांपासून नेवाशात कार्यरत आहेत. डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष राहिलेल्या डॉक्टर घुले यांचे सामाजिक काम मोठे आहे. डॉक्टर घुले यांच्या समर्पण फाउंडेशनने नेवाशातील गरीब व वंचित कुटुंबांसाठी आतापर्यंत अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे त्यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी ही महायुतीसाठी मास्टर स्ट्रोक मानली गेली. आपल्या सामाजिक कार्याने नेवाशातील घराघरात पोहोचलेला चेहरा असलेले डॉक्टर घुले यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. याशिवाय गेल्या विधानसभेला निर्णायक ठरलेल्या लाडक्या बहिणी नगरपालिका निवडणुकीतही मैलाचा दगड ठरणार आहेत. सध्या नेवाशातील महिला महायुतीच्या पाठीशी ठाम असल्याचे दिसत आहे. महायुती ही महिलांच्या मतदानातील टक्का वाढवण्याच्या प्रयत्नात आहे. आमदार लंघे यांनी केलेली विकास कामे, मंत्री विखे व माजी खासदार सुजय विखेंनी घातलेले लक्ष, डॉक्टर करणसिंह घुले यांची सामाजिक कामे आणि शिवसेना भाजप या दोन्ही पक्षात असलेला समन्वय यामुळे यंदा गडाखांच्या हातातून पालिका जाईल असे सांगितले जात आहे. मित्रांनो, नेवाशात काय होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.